आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिवसागर जलाशयात वादळी वाऱ्यात स्पीडबोटसह एक जण बुडाला, दोन जण पोहून बाहेर निघाले. कोयना धरण शिवसागर जलाशयात तेटली तालुका जावली गावच्या स्मशानभूमीसमोरील जलाशयाच्या पात्रातील घटना. कोयना धरण शिवसागर जलाशयाच्या नदीपात्रात जोरदार वादळी वारे सुटले होते. यावेळी तापोळाकडून बामणोलीकडे येत असलेली स्पीडबोट तेटली गावानजीकच्या स्मशानभूमीसमोरील नदीपात्रात आल्यावर जोरदार वादळी वारे सुटल्याने पलटी होऊन बुडाली. यामध्ये एकूण तीन जण असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून एक जण बोटसह बुडाला आहे, तर दोघे जण पोहून बाहेर निघाले. सदरची बोट ही पुलांचा सर्वे करणाऱ्या लोकांची असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर पुलांच्या कामावरील कर्मचाऱ्यांकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.